नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर अन्याय का? कांद्याचे भाव आधीच कमी आहे आणि सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. त्या संदर्भात महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. कांदा निर्याती संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी लिलाव बंद पाडत आक्रमक भूमिका दिला आहे, इशारा दिला आहे, त्या संदर्भात सविस्तर सखोल संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलवरती नवीन असेल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता. कांदा निर्यातीत महाराष्ट्रावर अन्याय, लासलगावमध्ये शिवसेने लिलाव बंद पाडला. एकंदरीत खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात मूल्य ही एकंदरीत हे लावायलाच नव्हतं पाहिजे, कारण की आधीच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली होती 7 डिसेंबर 2023 रोजी. त्यानंतर 19 फेब्रुवारी 2024 रोजी कांदा निर्यात बंदी उठली असं सांगून अमित शहा यांनी सांगितलं होतं. परंतु त्यानंतर पुन्हा निर्यात बंदी कायम आहे 31 मार्च 2024पर्यंत. पुन्हा एकदा त्यानंतर कांदा निर्यात बंदी वाढवण्यात त्यांनी आली. 31 मार्च शेवटची तारीख दिली होती, त्यानंतर वाढवली. निवडणूक लागली आणि निवडणूक लागल्यानंतर त्यांनी सांगितले की कांदा निर्यात बंदी उठली, परंतु कांद्यावर 550 निर्यात शुल्क आणि 40% निर्यात, 550 निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लागू आहे. आणि खरं तर या ठिकाणी बघितलं त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले होते. शेतकऱ्यांना तेव्हासुद्धा काही वाटलं नाही, परंतु एका राज्यासाठी वेगळे नियम आणि एका राज्यासाठी वेगळे नियम. आता या ठिकाणी कर्नाटकच्या बेंगलोर रोज कांद्यासाठी, गुलाबी कांद्यासाठी या ठिकाणी बघितलं तर कांदा निर्यात शुल्क या ठिकाणी काढून निर्यात मूल्य काढून घेण्यात आलेलं आहे, कांदा निर्यात मूल्य काढलेलं आहे. तर कर्नाटकच्या कांद्यासाठी कांदा निर्यात मूल्य तुम्ही काढताय, गुजरातच्या सफेद पांढऱ्या कांद्यासाठी कांदा निर्यात मूल्य तुम्ही काढताय 40%. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी काय अन्याय केला, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या ठिकाणी बघितलं, केंद्राने आधी गुजरातच्या सफेद कांदा आणि आता दक्षिणेतील बेंगलोर रोज कांद्याची निर्यातीस परवानगी देत महाराष्ट्रावर अन्याय केला आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष व शेतकऱ्यांनी शुक्रवारी सकाळी लासलगाव बाजार समितीत लिलाव रोखून केंद्राविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. निर्यातीवरील सर्व निर्बंध हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारासुद्धा यावेळी देण्यात आला आहे. केंद्राने या ठिकाणी बघितलं, एप्रिल अखेरपर्यंत गुजरात केंद्राने एप्रिल अखेर गुजरात राज्यातील सफेद कांद्याची निर्यात खुली केली. मात्र महाराष्ट्रात डिसेंबरपासून लादलेली निर्यात बंदी कायम ठेवल्याने संतापाची लाट सध्या उसळली आहे. त्यामुळे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निर्यात खुली केली. मात्र $550 प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य व 40% अतिरिक्त निर्यात शुल्क लावून निर्यात होणारच नाही अशी तजवीज केली. काल गुरुवारी बेंगलोर रोज कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय विदेश व्यापार महासंचालकाने घेतला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रावर अन्याय केला. याच पार्श्वभूमीवर शिवसेना व कांदा उत्पादक lasalgaon खाजगी बाजार समितीत आंदोलन केले व लिलाव बंद पाडत सरकारला जाब विचारला. येत्या 8 दिवसात जर निर्णय झाला नाही तर जाहीर या ठिकाणी इशारा देण्यात आला आहे. कारण की हे केंद्र सरकार असंच वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. महाराष्ट्रातीलच शेतकऱ्यांनी काय केलं आहे, महाराष्ट्रातील उद्योगधंदे यांनी इतर राज्यामध्ये नेलं, गुजरात असो इतर राज्यामध्ये त्यांनी नेलं आहे, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काय अन्यायकारक हा निर्णय आहे. बेंगलोर रोज कांद्यासाठी तुम्ही निर्यात शुल्क काढून घेताय. गुजरातच्या एप्रिल अखेरपर्यंत तुम्ही कांदा निर्यात शुल्क काढून घेतला आहे गुजरातच्या सफेद कांद्यासाठी, तर महाराष्ट्रातील उन्हाळा कांद्यासाठी तुम्ही का करत नाही आहे? खऱ्या अर्थानं हे सरकारला जाब शेतकरी बांधव विचारत आहे, तरी देखील हे सरकार त्यावर उत्तर देताना दिसत नाही. आधी निर्यात बंदी केली, त्या अगोदरसुद्धा निर्यात शुल्क लागू केलं, मग निर्यात मूल्य लावलं, निर्यात शुल्क काढलं, असे अनेक खेळी करून शेवटी निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी केली आणि मध्येच अफवा पसरून दिली. या ठिकाणी अमित शाह, गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय या ठिकाणी गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितले की कांदे निर्यात बंदी उठली 19 फेब्रुवारीला आणि 19 फेब्रुवारीनंतर शेतकरी बांधव थोडे खुश झाले होते आणि चांगला भाव भेटेल अशी त्यांना आशा होती. पुन्हा एकदा या ठिकाणी ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितले कांदा निर्यात बंदी कायम आहे. पुन्हा कांदा निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहतील असं सांगितलं. पुन्हा 31 मार्चपर्यंत शेतकरी बांधव वाट बघत राहिले आणि कांदा निर्यात 31 मार्चच्या अगोदरच त्यांनी न्यूजला रिपोर्टिंग केली की कांदा निर्यात बंदी पुढील आदेश येईपर्यंत कायम राहील. शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांचा कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे आणि होत आहे. त्यामुळे या ठिकाणी या सरकारने कुठेतरी विचार केला पाहिजे. आधीच कवडीमोल भाव आहे आणि आसमानी सुलतानीचा संकट शेतकऱ्यावर आहे. आसमानी सुलतानीचा या ठिकाणी सामना करत शेतकरी जगतो आहे आणि आधीच त्याचं उत्पादन खर्च बघितलं 22, 23, 24, 25 रुपयाच्या घरात आहे, 21 रुपयापासून 20 रुपयापासून. खऱ्या अर्थाने याचा विचार ही सरकार करताना दिसत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांचा विचार या सरकारने करावा, अन्यथा शेतकरी यांची जागा यांना दाखवून देण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न केलेला आहे. जर या ठिकाणी हे सरकार असंच निर्णय वारंवार घेत असेल, आता निवडणुकीमध्ये यांनी काय केलं, कांदा निर्यात बंदी काढली, कांदा निर्यात बंदी काढली, परंतु कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात मूल्य वाढवलं, परंतु शेतकरी बांधवांना एक दया आली, यांनी निर्यात बंदी उठवली असं त्यांना वाटलं, परंतु पुन्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखा निर्णय पुन्हा घेतला. एका राज्यासाठी वेगळा नियम आणि एका राज्यासाठी वेगळा नियम, म्हणजे अन्यायकारक निर्णय. एका राज्याला वेगळा या ठिकाणी बघितलं खरं तर एका राज्यासाठी वेगळा न्याय आणि एका राज्यासाठी वेगळा न्याय, हीच ती परिस्थिती सध्या उद्भवत आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांचा विचार या सरकारने करणार तरी कधी, असा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे. महाराष्ट्रातील कांदा शेतकरी बांधव कायम वारंवार या ठिकाणी सांगता आहेत की कांद्याची निर्यात बंदी उठवा, कांद्याला दोन पैसे भेटवा. कांद्यावर राजकारण यांनी चालवलं आहे. बाहेर राज्याची परिस्थिती काय आणि महाराष्ट्र राज्याची परिस्थिती काय हे खऱ्या अर्थानं आता कळायला तयार आहे, कळते आहे. तरी देखील हे सरकार मधले नेते मंडळी कायम शेतकरी विरोधी निर्णय घेतात तरी का, असा संतप्त शेतकऱ्या बांधवांचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी बघितलं, शेतकरी बांधव वारंवार शेतकरी विरोधी निर्णय काढून घ्या, शेतकरी विरोधी निर्णय घेऊ नका असं सांगताय, परंतु हे सरकार काही ऐकायला तयार नाही. तुमचं या संदर्भात काय मत आहे, तुमचं काय या संदर्भात प्रतिक्रिया आहे, नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना हे ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची घडामोड आहे, महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत शेअर केली असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच बातमी शेअर करत जा, जेणेकरून त्यांना ही ताजी आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण वारंवार घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे असं समजा आणि तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत नक्कीच अपडेट शेअर करा, बातमी शेअर करा, नक्की त्यांनाही कळू द्या काय महत्त्वाची परिस्थिती सध्या राज्यामध्ये कांदा भावासंदर्भात चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे कांदा उपलब्ध नाही त्यांनासुद्धा ही बातमी पाठवा, कारण ज्यांच्याकडे उपलब्ध नाही त्यांना काही घेणं नाही, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी शेतकरी बांधवांनो अशीच जर परिस्थिती येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यावर फार बिकट परिस्थिती येणार आहे. शेतकऱ्यावर अन्यायकारक निर्णय सरकार वारंवार घेत राहतील आणि शेतकरी मात्र पुरता या ठिकाणी लुटला जाणार आहे. त्यामुळे सावधान राहा शेतकरी मित्रांनो.
आपल्या कांद्याला योग्य तो भाव भेटण्यासाठी वारंवार सरकार विरोधी निर्णय शेतकऱ्यांच्या विरोधी निर्णय घेत आहे. त्या संदर्भात तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू शकता माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही कळू द्या ताजी आणि महत्त्वाची अपडेट. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट ती तुमच्यापर्यंत पोहोचली. नक्कीच तुम्ही शेअर आणि सबस्क्राईब केलं असणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. माझ्या महाराष्ट्र सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची घडामोड बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच वारंवार भेट देत चला. भेटूया आपण जो महाराष्ट्र जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढे.